दादा, आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
बाजारात साधारण चारशे पासून तर सातशे रुपये.
कमी झाली?
कमी झाली जरा.
कशामुळं?
हे दोन तीन दिवस जरा हिट वाढली आणि ते शिवपुरी एम पी एम पी साईडला लोकल माल थोडे चालू झाले आता बाहेर बाहेरच्या राज्यात, त्यामुळे थोडे मार्केट डाऊन आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आवक कशी होती नारायणगाव?
आवक तेवढीच आहे, पण गिऱ्हाईक थोडं शांत आहे भाऊ.
हम्म. आवक बरोबर आहे, पण मार्केट कमी झालं.
आवक आज तेवढेच पाच सहा हजार कॅरेटची आवक आहे, पण मार्केट थोडं थोडी हिटमुळे वाढली दोन एक हजार कॅरेटची आवक, पण गिऱ्हाईक बी थोडं शांत आहे.
हम्म, हम्म. हां हां. गिऱ्हाईक शांत आहे.
हो.
साऊला काय बाजार मिळाला?
शाहू सातशे रुपये घेतलं भारी.
सातशे रुपये.
हो.
आर्यमान?
आर्यमान साडेपाचशेपर्यंत.
मेघदूत?
मेघदूत ते पाच साडेपाच सहा रुपये बी घेतले.
अ, विरांग येते का?
विरांग बी येतात ना.
विरांगला काय बाजार मिळाला?
विरांग चारशे पाचशे, त्याला तर थोडा तो काळ्या डागाचा प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म. हाईट बाजार भाव किती काय वाटलं?
सातशे रुपये.
सातशे रुपये.
हो.
बाजार भाव असे राहतील की अजून कमी होतील?
हेच राहील पाचशे सातशे.
हेच हीच रेंज राहील. वाढतील का नाही?
वाढ थोडा शक्यता कमी आता.
शक्यता कमी.
हां, पण एवढे कमी बी नाही होणार, पाचशे ते सातशे.
धन्यवाद. हम्म. याच रेंजमध्ये चालतील.
हां,
नाशिकची काय रेंज आहे?
नाशिकला तर तीनशे पासून तिथं माल चालू आहे, ते जरा मागं जुने झाले.
हां हां.
तीनशे पासून चालू आहे तर सातशे रुपयेपर्यंत तिथं बी आहे.
धन्यवाद. दादा, आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
नमस्कार. मिडियम आहे दोनशे ते तीनशे साडेतीनशे माल बघून, आणि एक नंबर पाचशे सहाशे सातशे.
आर्यमान?
आर्यमान कमी आहे.
मेघदूत?
मेघदूत आहे सहाशेपर्यंत, सहाशे साडेसहाशे आणि सहावी आहे सातशे. एखादा अर्ध गेला असेल सातशे साडेसातशे, पण सातशे रुपये तर आहे. मॉलचे माल गेले असले तर नाही माहिती.
एकशे आठ?
एकशे आठ आहे कमीची, क्वालिटी नाही एवढी एकशे आठ.
विरांग?
पाच
विरांग विरांग काय भाव गेला?
आण ना. विरांग विरांग नाही ना आज, नव्हते विरांग कोणाचं भाऊ दिसलं तर नाही.
कमी होतं
आणि विरांग कमी जाते, त्याला काळा चट्टा आहे.
का? वाटतं.
हा, विरांग काही लई फास्ट नाही ऐकत, क्वालिटी विरांग नाही, क्वालिटी लई ठराविक लोकांचंच, नाही तर मग ते काळा चट्टा आहे असा घेर आहे त्याला, ते पावसामुळं त्याला काळा चट्टा आहे.
कशामुळं? हम्म, हम्म.
अजून पंधरा दिवसांनी ज्यांची चालू होती ना ते विरांग चांगलं येईल, पण आता ज्यांची चालू आहे ते खराब येते, शायनिंगच नाही त्याला.
बाजार कमी कशामुळे झाली?
सगळीकडे आवक वाढली.
आवक वाढली.
हा, दिल्ली बिल्ली लय डाऊन झाले.
इथं नारायणगावला कशी होती आवक?
नारायणगावला आवक चांगली होती.
बाजार अजून असेच राहतील की अजून कमी होते?
काय गॅरंटीच नाही. आता आम्ही परवा साडेतीनशेने माल घेतलेला, आता तीनशेने दिलाय.
तीनशे दिले.
मिडियम होतं, मोठा मिडियम, परवा साडेतीनशेने घेतलं होतं.
हम्म, हम्म.
काल ते दिवसभर कोणी घेतलं नाही, ते आज तीनशेने दिले. आणि बारक्या मिडियम अडीचशेने घेतलं होतं, ते दीडशेने दिले.
हायस्ट बाजार काय लागला आज?
हायस्ट मॉलचं गेला असेल साडेसातपर्यंत, पण तसे सातशे, पाचशे ते सातशे रुपये माल सर्रास गेले.
पाचशे सातशे.
हम्म.
तर शेतकरी बांधव नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन काय आता ते क- बऱ्याच वराठ्या निघाल्यात भाऊ.
तरी
ते यु- योगी आहे की योगी आता
हां. विरांग.
विरांग तर आहेच आहे.
हम्म.
योगी योगी एक वराठी आहे, ती पण येते, ती जाती पाचशे साडेपाचशे सहाशेपर्यंत.
बाजार असेच राहतील की?
हा, असेच राहतील बाजार आता शक्यतो तरी.
नाशिकची काय रेंज आहे?
सांगतो ना मग, चारशेपासून सहा सहाशे सातशे रुपये, सहाशेच आहे.
तिकडं तेच सहाशे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आज अ, बाजारभाव मिळालेला आहे पाचशे, सहाशे, सातशे रुपये बाजारभाव मिळालेला आहे. बाजारभाव असेच रा असेच टिकून राहतील असं व्यापारी बांधव सांगतात आहे. आज अ, बाजारभाव थोडी कमी झालेली आहेत, कारण की आवकही वाढली होती. तर पाहूया काय होते. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या O G मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण माल पाहू शकता.